सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती चौकामध्ये रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे पवनचक्कीचे पाते घेऊन जाणारा कंटेनर पलटी झालाय.
नेहमी गजबजलेल्या आणि वाहतुकीची वर्दळ असणाऱ्या सोलापूर हैदराबाद रोडवरील सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजेच मार्केट यार्ड चौकामध्ये वारंवार अपघात घडण्याची मालिका सुरूच आहे. शुक्रवारी रात्री 11:30 वाजता पवनचक्कीचे पाते घेऊन जाणाऱ्या एका कंटेनरला वळण घेताना रस्त्याचा अंदाज न आल्यामुळं तसंच सोलापुरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्याच्या कडेला चिखल झाल्यामुळं रस्त्याचा अंदाज आला नाही आणि चिखलात कंटेनरचं चाक अडकल्यामुळं कंटेनर पलटी झाला. यामुळं कंटेनर चौकातच पलटी झाला. या कारणामुळं इथं येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. कंटेनर मोठा असल्यामुळं इथं वाहतूक सुरळीत करण्याचं काम वाहतूक पोलीस करत होते. सुदैवानं रात्रीची वेळ असल्यामुळं आणि पाऊस झाल्यामुळे रस्त्याला कुणीही थांबलेलं दिसून आलं नाही. त्यामुळं मोठी जीवितहानी टळली असं सांगण्यात आलं. आणि हा कंटेनर काढण्यासाठी आणखीन वेळ लागणार असल्याची माहिती येथील ड्युटीवर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. यामध्ये कंटेनरचं नुकसान झाल्याचं दिसून येतं. तसंच रस्त्याच्या कडेला असलेल्या वाहतूक सिग्नलचंही नुकसान झालंय आणि लाईटचे खांबही आडवं झाल्याचं दिसून आलं.